आणि मंत्रिपदाचं वाटप झालं, त्यानंतर मंत्र्यांकडे खात्यांचं वाटप झालं आणि त्या पाठोपाठ दालनांचंही वाटप झालं. आता दालनांपाठोपाठ मंत्र्यांना सरकारी बंगल्यांचं वाटप करण्यात आले. चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री यांना रामटेक बंगला मिळालाय, तर पंकजा मुंडे यांना पर्णकुटी हा बंगला देण्यात आलाय. राधाकृष्ण विखे पाटील यांना रॉयल स्टोन हा बंगला देण्यात आलाय, तर शंभूराज देसाईंना मेघदूत, उदय सामंत यांना मुक्तगिरी हा बंगला देण्यात आलाय. या संदर्भात आणखीन माहिती आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्याला देत आहेत. सागर,
शासकीय दालनाच्या वाटपानंतर आता शासकीय बंगले हे एक प्रतिष्ठेचा प्रोटोकॉल मानला जातो. त्याचं देखील आज सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने वाटप करण्यात आलेलं दिसून येतं. विशेष म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील यांना भलेही खातं दुय्यम आधीच्या तुलनेने दिलं असलं तरी त्यांचा बंगला मात्र रॉयल स्टोन हा कायम ठेवण्यात आल्याचं दिसून येतंय. गिरीश महाजन यांचं सुद्धा तशाच स्वरूपाचं दिसून येतं. मात्र जे शंभूराजे देसाई यांना आधी छोटा बंगला होता त्या तुलनेने आता शंभूराजे देसाई यांच्याकडे मोठा बंगला मिळाल्याचं दिसून येतंय. भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक यांना मात्र अपार्टमेंटमधील शासकीय फ्लॅट्समध्ये यावेळेस देण्यात आलेलं आहे, कारण की पहिलेही पहिल्या टर्मचे हे थेट कॅबिनेट मंत्री असले तरी प्रोटोकॉल प्रमाणे जे आधीचे वरिष्ठ बंगले आहेत ते वरिष्ठ मंत्र्यांनाच दिल्याचं दिसून येत आहे. कविता.
सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.